जय शिवराय भावांनो. तर आजचा ब्लॉग असा बनवायचा आपल्याला, ज्यांना कोणाला काहीच माहीत नाही व्यायामाबद्दल, म्हणजे काय करावं तेच माहिती नाही, तर आज मी तुम्हाला सांगतो सगळं. आधी तर तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद भावांनो, फुल सपोर्ट केला तुम्ही मला, मनापासून आभार. चला तर मग सगळ्यात आधी काय करा, तुम्ही रनिंग करा. रनिंग झालं की जोर सपाटी, आता जे जे मी सांगणार आहे ते ते करत जावा. ज्याला काहीच माहीत नाही ते घरी तुम्हाला जर काय करायची अडचण असेल तर मी तुम्हाला सगळं सांगतो. आधी रनिंग करायची 20 ते 30 मिनिट, परत जोर मारायची, सपाटी मारायची, बैठक मारायची आणि थोडी साफसपाटी मारायची. हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये मी ब्लॉगमध्ये सांगेनच. चला मग भावांनो, आता रनिंग झाली, <clears throat> थोडासा दोर चढतो आणि तुम्हाला सांगतो ह्याच्यानंतर काय करायचे. ओके भावांनो, चालू आहे. 2 सेट झाल्या जोरचं. सगळ्यात आधी जोर मारा, धावतो आता एक सेट तुम्हाला. वाहन तुम्हाला एक सांगतो, तुम्ही काय करा, 25चा सेट घ्या, 30चा घ्या, 50चा. पण तुम्हाला जर 30चा 25चा जर निघत नसेल काय अडचण नाही, 10चा मारा, 10चा निघत ना 5चा मारा, फक्त मारा, 5 5 न 50 मारा. असं काय नाही की एका दमात 50च निघलं पाहिजे. भावांनो 100 जोर झालेत, आता सपाटी मारतो. आता सपाट्या मारणार आहे, जोर कंप्लीट झाल्या. सपाट्या आता तुमच्या हिशोबाने घ्या, 25चा घ्या, 50चा घ्या. मी 50चा घेणार आहे. भावांना काय करायचं, सगळ्याला असं वाटतं की एका दमात नाही निघा, असं ना करू. तुम्ही जर नवीन असेल 25 निघल्या 25 काढा, 20 निघल्या 20 काढा, 10 निघल्या 10 काढा, फक्त 50चं टार्गेट कंप्लीट करा. 5 न मारा शेट, 5 5 न 10 मारले 50 होते, असं कंप्लीट करा. भावानो आता सपाट्या झाल्या 100, सगळं 100 100 मारायचं भावानं, जास्त पण मारायचं नाही. तुमचा जर स्टॅमिना जास्त असेल तर तुम्ही मारू शकता. ओके, तुम्हाला जर फक्त बॉडी बनवण्याचा तुमचा गोल असेल तर जास्त मारायची गरज नाही भावांनो. ज्यांचा खेळ आहे कुस्ती ही ती मारतात हजार हजार सपाटी एका टायमाला. काही माणूस आहे 2200 सपाटी मारली त्यांना जेवणात, आता वय 28 आहे.
एवढं सांगायचं होतं. करा प्रॅक्टिस चांगली, फक्त स्वतःच्या शरीराला सांभाळून करा, कारण लॉंग टाईमपर्यंत जर आपल्याला करायचं असेल तर कोपरे फिपरे सांभाळूनच करा सगळं. तर आता सपाटी झाली, आता बैठक घेतो 100. भावांनो, तुमच्या हिशोबाने करा बाकीचं. आणि जर निघत नसेल, कमी जास्त जर होत असेल तर कमी जास्त मारा. असं काय नाही की मोठा सेट घ्यायला पाहिजे. तुम्हाला पहिल्यापासून सांगतो मी, बारीक सेट मारा, त्याच्यामध्ये बी जास्त वर्कआउट होतं आहे आपलं. ओके. आणि भावांनो, वर्कआउट करत राहा, एवढं सांगायचं आहे. होते भावांनो, फक्त लई पण गडबड करू नका, संयम ठेवा, एक दिवशी होते बॉडी. धन्यवाद भावांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.